कुणाचे कुणी असे म्हणणारे कीर्तनकार एका कीर्तनाचे पंचवीस हजार घेतात. हे आपल्या आपल्या ठेवा, जास्त प्रगट करू नका. तेव्हापासूनही पंचवीस हजार घ्यायचेच बंद करून टाकले, फक्त एकवीस हजारच घेतो फक्त आता. जोपर्यंत मी आणि माझेपणा जाणार नाही दादा तोपर्यंत परमार्थ देवाला आणि संतांना कधी आवडणार नाही. कितीही वर्ष परमार्थ करा, मी आणि माझेपणा जर अंतःकरणामध्ये असेल तर तो परमार्थ देवाला कधी आवडत नाही. वस्तू वस्तू म्हणून जर आपण प्रपंचातली स्वीकारली तर माणसाला दुःख भोगावं लागत नाही. परंतु माझी म्हटलं की माणसाला प्रपंचामध्ये दुःख भोगावं लागतं. आणि प्रपंचातली दादा तुम्ही कोणतीही वस्तू घ्या, माझी म्हटलं की माणसाला ती वस्तू अगोदर आनंद देते आणि तीच वस्तू कालांतराने सोडून जात असताना माणसाला दुःख देत राहते. मला असं वाटतं प्रपंचातली कोणतीही वस्तू घ्या, अगोदर आनंद देते, नंतर ती दुःख देते. माणसं, तुम्हाला सर्वांना माझा प्रश्न आहे, घरामध्ये लाईट असणं सुखाचं की दुःखाचं? बोला ना, घरामध्ये लाईट असणं सुखाचं की दुःखाचं? सुखाचं. घरामध्ये फ्रीज असणं सुखाचं की दुःखाचं? सुखाचं. घरामध्ये एसी असणं सुखाचं की दुःखाचं? सुखाचं. एका महिन्यानंतर लाईट बिल येणं दुःखाचं. प्रपंचातली कोणतीही वस्तू घ्या, ती वस्तू अगोदर आपल्याला सुख देते, कालांतरानं तीच वस्तू माणसाला दुःख देत राहते. म्हणून वस्तू वस्तू म्हणून जर आपण स्वीकारली तर माणसाच्या जीवनामध्ये दुःख भोगावं लागत नाही. माझी म्हटलं की माणसाच्या जीवनामध्ये दुःख भोगावं लागतं. भागवतातला एक फार सुंदर प्रसंग आहे, तुम्ही ऐकला असेल महाराजांच्या श्रीमुखातून. भगवान कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये लीला करतो, खोड्या करतो. त्यावेळेला गोकुळातील सगळ्या गवळणी यशोदा मैयाकडे गाराणे घेऊन येतात. यशोदा मैयाला म्हणतात, यशोदे तुझा कन्हैया आमच्या घरी येऊन लीला करतो, खोड्या करतो, तू त्याला शिक्षा का करत नाहीस? त्यावेळेला यशोदा मैया म्हणते, जोपर्यंत मी माझ्या कन्हैयाला माझ्या डोळ्या देखत चोरी करताना पाहणार नाही तोपर्यंत मी त्याला दंड देणार नाही. हे शब्द ज्या वेळेला कन्हैया ऐकतो त्यावेळेला कन्हैया असा विचार करतो, आपण गोकुळामध्ये गोकुळातील गवळणीला आपली लीला दाखवतो, आपल्या आईला सुद्धा आपण एखाद्या दिवशी आपली लीला दाखवावी. म्हणून एक दिवस भगवान कृष्ण परमात्मा स्वतःच्या घरी चोरी करतो. चोरी करत असताना कन्हैया एका उखळावरती उभा राहतो आणि उखळावरती उभा राहून दहीदूध तूप चोरून घेण्याचा प्रयत्न करतो. चोरी करत असताना गोकुळातील एक गवळण भगवंत भगवंताला पाहते, धावत यशोदेकडे येते. यशोदेला म्हणते, यशोदे तू म्हणाली होती ना जोपर्यंत तुझा कन्हैया तुझ्या डोळ्या देखत चोरी करणार नाही त्याला तू शिक्षा करणार नाहीस. आज तुझा लाला तुझ्या घरामध्ये चोरी करतो आहे, आता तरी तू त्याला पकडलं पाहिजे, आता तरी तू त्याला दंड दिला पाहिजे, आता तरी तू त्याला शिक्षा केली पाहिजे. गोकुळातील ती गवळण यशोदा मैयाच्या हातामध्ये एक दोरी देते आणि सांगते, भगवंताला बांधून ठेव. यशोदा मैया ज्यावेळेला भगवंताला बांधायला त्याच्या जवळ येते, भगवंताला बांधण्याच्या अगोदर यशोदा मैया त्या उखळाला बांधायला सुरुवात करते. त्यावेळेला ती गोकुळातील गवळण म्हणते, यशोदे तुला काय वेडबीड लागले का? अरे चोरी करणारा तो कृष्ण आहे, लीला करणारा तो कृष्ण आहे, पळून जाणारा तो कृष्ण आहे, त्याला बांधण्याऐवजी त्याला पकडण्याऐवजी त्या उखळाला ना दगडाला बांधायची काय गरज आहे? अरे दगड थोडी आपली जागा सोडून इकडे तिकडे कुठे पळून जाणार आहे, त्याला बांधायची काय गरज आहे? त्यावेळेला यशोदेने दिलेलं उत्तर फार गोड आहे. यशोदा मैया म्हणते, माझा कन्हैया जरी चोरी करत असला तरी तो चोरी करत असताना त्या उखळावरती उभा राहून चोरी करतोय. मग चोरी करणारा जेवढा गुन्हेगार आहे ना तेवढा चोरीला सहाय्य करणारा सुद्धा गुन्हेगारच आहे. म्हणून अगोदर मी त्या उखळाला बांधून ठेवते. यशोदेने त्या उखळाला बांधलं आणि उखळाला बांधल्यानंतर यशोदा मैया ज्या वेळेला भगवंताला बांधायला गेली त्यावेळेला मात्र यशोदा मैयाच्या हातातली जी दोरी आहे ती दोन बोटं कमी पडली. भगवंताला बांधून ठेवत असताना यशोदा मैयाच्या हातातली दोरी दोनच बोटं कमी का पडली हा प्रश्न ज्यावेळेला भागवतामध्ये विचारला गेला त्यावेळेला प्रातस्मरणीय डोंगरेजी महाराजांनी भागवतामध्ये दिलेलं असं उत्तर आहे. भगवंताला बांधून ठेवत असताना यशोदा मैयाच्या हातातली दोरी दोनच बोटं कमी पडली, त्याचं कारण त्या दोरीतलं एक बोट होतं मीपणाचं आणि दुसरं बोट होतं माझेपणाचं. देवाची आई जरी असली, मी आणि माझेपणा जर तिच्याही मनात राहिलेला असला तर देवाची आई सुद्धा दादा देवाला बांधू शकत नाही. आपण तर प्रपंचातले सर्वसामान्य जीव आहोत. धरिला पंढरीचा चोर ही जीवनामध्ये अवस्था येण्याकरिता माणसाच्या अंतःकरणातला अगोदर मी आणि माझेपणा जावा लागतो. मी आणि माझेपणा जाण्याकरता माणूस त्या अगोदर अद्वैत अवस्थेवर यावा लागतो. माणूस अद्वैत अवस्थेवर येण्याकरता माणसाचं जे मन आहे ते नमन व्हावं लागतं आणि माणसाचं न मन नमन होण्याकरता माणसाला संतांची भेट व्हावी लागते. एकदा संतांचा सहवास घडला आपलं मन मन राहत नाही, ते नमन होऊन जातं. एकदा संतांची भेट झाली माणसाला अद्वैत अवस्था मिळते. एकदा संतांचा सहवास घडला मी आणि माझेपणा कायमचा दूर जातो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात संतांची भेट झाल्यामुळे माझं मन माझं राहिलं नाही, आता माझं मन नमन अवस्थेवर येऊन पोहोचलं आणि माझं मन नमन झाल्यामुळे आता मला कुणी जगद्गुरु म्हटलं काय आणि आता मला कुणी शिव्या दिल्या काय, आम्हाला त्याचं काही वाटत नाही. जगद्गुरु तुकोबारायांची भाषा आहे.